बळी तुला द्यायचा आहे. एक शिष्य गेला, त्याने बळी देऊन तो परत आला, गुरुची आज्ञा होती तसा परत आला. दुसरा शिष्य जेव्हा गेला तेव्हा तो खूप ठिकाणी फिरला आणि पक्षाला तसंच घेऊन आपल्या गुरूंकडे परत आला. गुरुजींनी विचारलं, अरे मी तर तुला पक्षाला मारायला सांगितलं होतं. तर शिष्याने असं म्हटलं की गुरुजी, तुम्ही जी दुसरी अट टाकली होती ना की आम्हाला कोणीही पाहणार नाही अशा जागी पक्षाला मारायचं, जेव्हा मी त्याचा गळा धरत होतो तेव्हा मला लक्षात यायचं की बाकीची झाडं वेली मला बघतायत, बाकीचे अन्य पक्षी मला बघतायत, सूर्य मला बघतोय, अशी कोणती जागा निवडू की त्याचा मी जीव घेऊ? शिक्षण आणि संस्कार याच्यामध्ये हा फरक असतो.
सर, एक मिनिट इधर आना.
जे परीक्षा पास करून मार्कलिस्ट नावाच्या त्याच्यावर आकडे उमटून येतात, 97%, 92%, 80%, हे शिक्षण झालं. त्या शिक्षणाची पुढची स्थिती असते ती ज्ञानाची, की त्या आधारावर मी नवीन काय केलं हे ज्ञान, आणि त्या ज्ञानाच्या आधारावर समाजामध्ये मी कसा वावरतो हा झाला संस्कार. तुम्हाला सांगितलं नाही कोणी की रस्त्यावर थुंकू नका म्हणून, काही.
देतो. म्हणजे समाजाकडून, सृष्टीकडून जे घेतं झाड ते पुन्हा समाजाला परत करत असतं, बरोबर? तसं हे जे सगळं मला समाजाकडून मिळालं ते मी परत करण्यासाठी हा माझा दौरा आहे. याची संपूर्ण PDF copy मी शाळेला देणार, ती तुम्हाला मिळणार. आणि ज्या शाळेमध्ये हे सगळ्या 2000 क्रांतिकारकांचे फोटो ज्या विद्यार्थ्यांच्या मोबाईलमध्ये असतील, म्हणजे शाळा तिथे क्रांती मंदिर, तुमच्या शाळेमध्ये 2000 फोटो मिळतील. लक्षात आलं? आलं का लक्षात? तुम्हाला सगळ्यांना हे फोटो मिळणार आहेत. फक्त आज तुम्ही काय करायचं, सगळं बघायचं आणि बघून झाल्यानंतर कमीत कमी 2 क्रांतिकारकांची माहिती आपल्या वहीमध्ये लिहून घ्यायची. कर्नाळा चॅरिटेबल ट्रस्टचं कामच हे आहे, भारतीय क्रांतीवीरांनी चेतवलेल्या बलिदानाच्या ज्योतीचा इतिहास मुलांपर्यंत पोहोचवायचा. आता मी एक छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगून माझं भाषण संपलं. आता राजेश सरांनी तुम्हाला अंदमानची गोष्ट सांगितली की नाही, बरोबर? अंदमान हे कुठे आहे माहिती आहे का? आपल्या भारताच्या मद्रासच्या किनाऱ्यापासून 1100 मैल दूर आणि संपूर्ण पाणी, मध्ये काही नाही. लक्षात आलं? पूर्ण पाणी 1100 मैल गेल्यानंतर तिथे एक बेट आहे आणि त्या बेटावरती अंदमान हे वसलेलं आहे.
ज्या वेळेला आपल्या भारतातल्या क्रांतिकारकांना तिथे शिक्षेसाठी म्हणून नेलं, त्यावेळेला तिथे काय होतं, तर हजारो वर्ष वाढलेली फक्त झाडं होती, झाडं. आता हजारो वर्ष जर झाडं वाढली तर त्याच्यावर काय होणार? वेलींचा थर येणार की नाही? असंख्य पक्षी, असंख्य श्वापद, किडे मुंगे, सरडे, मधमाशा सगळे त्याच्यावर राहणार की नाही? विंचू, जळवा. आणि मग अशा शांत अशा जंगलामध्ये.